मंडळी, सर्वांनाच नव्या वर्षाची चाहूल लागली असून 2024 हे वर्ष सरत आले. दरवर्षी सगळ्यांनाच उत्सुकता असते ती यावर्षी कोणते चित्रपट रिलीज होणार याची. आम्ही 2025 मध्ये रिलीज होणाऱ्या सर्व बहुप्रतीक्षित चित्रपटांची यादी तुमच्यासाठी घेऊन आलोय. या यादीमध्ये सलमान खानचा सिकंदर, रणबीर कपूरचा पिरियड ड्रामा असलेला रामायण, ऋतिक रोशन आणि ज्युनियर NTRचा थ्रिलर war 2 चित्रपट, निर्माता अभिनेता जोडी रोहित शेट्टी आणि अजय देवगणचा गोलमाल 5 आणि इतर अनेक चित्रपटांचा समावेश आहे. सलमानचा सिकंदर हा येणाऱ्या 2025चा सगळ्यात जास्त चर्चेला जाणारा चित्रपट आहे. ऍक्शन थ्रिलर असलेल्या सिकंदरमध्ये सलमान खान आहे. रश्मिका मंदाना आणि सुनील शेट्टी ही या प्रोजेक्टमध्ये एकत्र दिसणार आहे. द हिंदूच्या वृत्तानुसार हा चित्रपट 2025च्या ईदला प्रदर्शित होणार आहे. The Indian एक्सप्रेसच्या रिपोर्ट्सनुसार AR Murugadoss लिखित आणि दिग्दर्शित या चित्रपटाचं बजेट 400 कोटी रुपये एवढं आहे. या चित्रपटामध्ये सलमान खान हा दुहेरी भूमिकेमध्ये दिसणार आहे. नुकताच साई पल्लवी आणि रणबीर कपूरचा राम सीतेच्या अवतारातला फोटो हा सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. तेव्हापासूनच रामायण या चित्रपटाची सर्वच जण वाट बघत आहेत. नितीश तिवारी यांच्या दिग्दर्शनाखाली बनत असलेल्या रामायणमध्ये रणबीर कपूर दुहेरी भूमिकेमध्ये दिसणार आहे. तो प्रभू राम आणि महर्षी परशुराम या दोघांचीही भूमिका साकारणार आहे. साई पल्लवी सीतेच्या भूमिकेमध्ये आहे. कन्नड सुपरस्टार यशला रावणची भूमिका मिळाली आहे. तर the economic टाइम्सच्या मते रामायण 2025च्या अखेरीस थिएटरमध्ये येण्याची अपेक्षा आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्ट्सनुसार या चित्रपटाचे बजेट हे 835 कोटी रुपये एवढं आहे. तुम्हाला जर ऍक्शन मूवीज आवडत असतील तर IMDb नुसार 2019च्या ब्लॉकबस्टर वॉलचा सिक्वल आयान मुखर्जी दिग्दर्शित हा चित्रपट 14 ऑगस्ट 2025 रोजी थिएटरमध्ये दाखल होईल. या चित्रपटामध्ये ऋतिक रोशन, ज्युनियर NTR आणि कियारा अडवाणी मुख्य भूमिकेमध्ये असणार आहे. war 2 हा यशराज फिल्म्सच्या स्पाय युनिव्हर्सचा सहावा चित्रपट आहे. महिन्याच्या सुरुवातीला यशराज फिल्म्सचा स्पाय युनिव्हर्सचा सातवा चित्रपट अल्फा हा 25 डिसेंबर 2025 रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित होणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. आलिया भट आणि शर्वरी मुख्य भूमिकेमध्ये असलेला हा चित्रपट स्पाय युनिव्हर्स मधला पहिला वुमेन ओरिएंटेड चित्रपट आहे. शिव रवेल या चित्रपटाचं दिग्दर्शन करतायत. टाइम्स ऑफ इंडियाच्या मते अल्फामध्ये अनिल कपूर आणि बॉबी देओल सुद्धा असणार आहे, तर ऋतिक रोशन हा कॅमिओ मध्ये दिसणार आहे. टाइम्स ऑफ इंडियानुसार रोहित शेट्टी दिग्दर्शित गोलमाल 5 हा दिवाळी 2025 ला थिएटरमध्ये प्रदर्शित होण्याची अपेक्षा आहे. अद्याप अधिकृत दुजोरा याला मिळालेला नाहीये. या कॉमेडी चित्रपटामध्ये अजय देवगण, अर्शद वारसी, कुणाल खेमू आणि श्रेयस तळपदे दिसणार आहेत. हॉरर कॉमेडी भूत बंगला हा अभिनेता दिग्दर्शक जोडी अक्षय कुमार आणि प्रियदर्शन यांचा 14 वर्षातला पहिला चित्रपट आहे. याआधी त्यांनी हेराफेरी, भूलभुलैया, गरम मसाला आणि भागमभाग सारखे यशस्वी चित्रपट दिलेले आहेत. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार हा बॉलिवूड चित्रपट 2025 मध्ये प्रदर्शित होणार आहे. स्काय फोर्स अभिषेक अनिल कपूर आणि संदीप केवलानी यांच्या दिग्दर्शनाखाली तयार होत असलेला एक वॉर ड्रामा आहे. यामध्ये अक्षय कुमार, निम्रत कौर आणि सारा अली खान मुख्य भूमिकेमध्ये दिसणार आहेत. या चित्रपटामध्ये भारताचा पहिला आणि सर्वात प्राणघातक हवाई हल्ला दाखवला जाणार आहे, जो 1965च्या भारत पाकिस्तान हवाई युद्धादरम्यान पाकिस्तानच्या सरगोधा एअरबेसवर प्रत्युत्तर म्हणून केलेला हल्ला होता. हा चित्रपट 25 जानेवारी 2025 रोजी रिलीज होणार आहे.
काही दिवसांपूर्वीच निर्माते साजिद नाडियादवाला यांनी housefull 5 मध्ये झळकणाऱ्या कलाकारांचा खुलासा केला होता. त्यामध्ये अक्षय कुमार, जॅकलिन फर्नांडिस, कृती सेनॉन, नर्गिस फाकरी, सोनम बाजवा, चित्रांगदा सिंह, सौंदर्या शर्मा, संजय दत्त, रितेश देशमुख, बोमन इराणी आणि अभिषेक बच्चन यांच्यासह अनेक मोठ्या नावांचा समावेश आहे. हा चित्रपट 6 जून 2025 ला रिलीज होणार आहे. कोर्टरूम कॉमेडी ड्रामा फ्रँचायझी तिसऱ्या भागासह परत आला आहे. अक्षय कुमार, अर्शद वारसी, हुमा कुरेशी, अमृता राव आणि सौरभ शुक्ला मागील भागांमधून त्यांच्या भूमिका पुन्हा साकारताना दिसतील, तर सुनील शेट्टी, रवीना टंडन आणि आशिष चौधरी देखील कलाकारांमध्ये सामील होतील. IMDb नुसार हा चित्रपट 10 एप्रिल 2025 रोजी प्रदर्शित होणार आहे. आमिर खान प्रोडक्शनच्या बॅनरखाली येत असलेला lahore 1947 हा एक ऐतिहासिक ड्रामा आहे, जो राजकुमार संतोषी यांच्या दिग्दर्शनाखाली बनवला जातोय. यामध्ये सनी देओल आणि प्रीती झिंटा मुख्य भूमिकेमध्ये आहे. हा चित्रपट असगर वजाहत यांच्या नाटकापासून प्रेरित आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्ट्सनुसार हा चित्रपट 26 जानेवारीला प्रदर्शित होणार आहे. इंडिया टुडे नुसार raid 2 2018च्या हिट रेडचा सिक्वल आहे. हा चित्रपट 21 फेब्रुवारी 2025 ला रिलीज होईल. राजकुमार गुप्ता यांच्या दिग्दर्शनाखाली बनत असलेल्या चित्रपटामध्ये अजय देवगण IRS अधिकारी यांच्या भूमिकेमध्ये दिसणार आहेत. तर मंडळी, ही होती 2025च्या यावर्षी रिलीज होणाऱ्या चित्रपटांची यादी. हे नवीन वर्ष तुमच्यासाठी एंटरटेनमेंटचा धमाका घेऊन येणार आहे हे नक्की. पण मंडळी, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या Oneindia Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.